सकाळच्या कामाच्या घाई गडबडीत शीतलच्या हातातून नवऱ्यासाठी आणलेला दुधाचा ग्लास खाली पडला. ते बघून तिचा नवरा रवी तिला म्हणाला, किती निष्काळजीपणाने काम करत असतेस तू. सकाळी सकाळी नवऱ्याचं रवीचं कडवट बोलणं तिच्या कानावर पडलं. शीतल काही न बोलता अपमान सहन करून जगत होती. परत स्वतःला सावरत म्हणाली, अहो टिफिन तरी बॅगेत ठेवा. रवी म्हणाला, खड्ड्यात जाऊ दे तुझा टिफिन, तिकडे मुलगा रडत आहे आणि तुला टिफिनची पडली आहे का? शीतल म्हणाली, अहो मी शुभमला घेतच आहे, पण तुमच्या खाण्यापिण्याची काळजी पण मलाच घ्यायला पाहिजे ना. रवी म्हणाला, या मोठमोठ्या गोष्टी करायच्या सोडून दे. रोजच्याप्रमाणे आज पण त्याने तिचा अपमान केला आणि बूट घालून मिजाशीत ऑफिसला निघून गेला. शीतल त्याला जाताना फक्त सुन्न बघत उभी राहिली. लहान मुलाला घेऊन जोपर्यंत ती अंगणात पोहोचली तोपर्यंत रवी गाडी चालू करून समोरून निघून गेला. नाही त्याने मागे वळून बघितलं आणि नाही तिची पर्वा केली. शीतल तिच्या मुलाला म्हणाली, अच्छा खूपच भूक लागली आहे वाटतं माझ्या बाळाला, चला मी माझ्या बाळाला दूध पाजते. शीतल बॉटलमध्ये दूध भरून मुलाला पाजायला लागली. तसा तिचा मुलगा रडायचा बंद झाला. पण शीतल मनात उठलेल्या वादळांच्या विचारात अडकत चालली होती. पण त्या विचारांवर तिचा स्वतःचा अजिबात कंट्रोल नव्हता. ती विचार करत होती की नक्की तिची चूक काय आहे. तिने केलेल्या त्यागाचे हेच फळ मिळणार होते का तिला? बावीस वर्षाची असताना तिने तिच्या इच्छांचा त्याग केला होता. बहिणीच्या उद्ध्वस्त झालेल्या संसाराला परत बसवण्यासाठी तिने स्वतःचे बलिदान दिले होते. एवढं सगळं करून पण मग तिच्याकडून कुठे चूक झाली होती? ते ठीक होतं की रवी दीपाताईवर खूप प्रेम करत होते. तिच्या असं आकस्मिक जाण्यामुळे ते आतून पूर्णपणे तुटून गेले होते. पण म्हणून काय शीतलचा प्रत्येक वेळी क्षणोक्षणी तिचा अपमान करण्याचा त्यांना हक्क मिळाला होता का? दुसऱ्या दिवशी शीतलचा वाढदिवस होता, म्हणून तिने तिच्या मैत्रिणींना आमंत्रण देण्यासाठी फोन केला होता. तिच्या सगळ्या जिवलग मैत्रिणी तिच्या घरी येण्यासाठी आतुर झाल्या होत्या. शीतलचे अचानक लग्न झाल्यामुळे त्यांना तिच्या लग्नात सहभागी होता आलं नव्हतं, म्हणून त्याची कसर त्यांना तिच्या वाढदिवसाला भरून काढायची होती. सकाळी घडलेला प्रसंग विसरून तिने रवीसमोर विषय काढला आणि म्हणाली, अहो उद्या मी घरी माझ्या मै जवळच्या मैत्रिणींना बोलावलं आहे, तुम्ही उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घरी याल ना? रवी तिच्याकडे डोळे मोठे करून बघत म्हणाला, का उद्या काय आहे? शीतल मनातल्या मनात विचार करत म्हणाली, म्हणजे अजूनपर्यंत महाराजांचा मूड ठीक झाला नाही वाटतं. जसं की तुम्हाला माहीतच नाही उद्या काय आहे ते.
तिचं बोलणं ऐकून रवी रागात चेहऱ्यावर आठ्या पाडत म्हणाला, हो नाही माहीत मला उद्या काय आहे ते. नवऱ्याचं वागणं, त्याचा राग बघून शीतलचा सगळा उत्साह थंड पडला. ती उदास होऊन म्हणाली, माझ्या जवळच्या मैत्रिणी माझा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि सगळ्या मैत्रिणी मिळून गप्पा पण मारू, मस्ती करू. ते ऐकून रवी म्हणाला, वाढदिवस आणि तुझा? ओ कम ऑन शीतल, तू एका मुलाची आई आहेस आणि तुला वाढदिवस साजरा करायचा आहे? मैत्रिणींना बोलावणार आहेस? हा अल्लडपणा सोड आणि जरा मोठी हो. आता रवीचं बोलणं ऐकून तिची सहनशक्ती संपत चालली होती. शीतल उदास स्वरात म्हणाली, यात अल्लडपणा करण्यासारखं काय आहे? तुम्ही येणार नाहीत का? रवी म्हणाला, बघू, नक्की नाही. आणि मला तुझ्या मैत्रिणींना भेटण्याची अजिबात इच्छा नाही. तुला तर माहीतच आहे, दीपा गेल्यानंतर मला कुठल्याही कार्यक्रमात, मग तो छोटा असो किंवा मोठा, मला जायला आवडत नाही. मग तू एवढा आग्रह का करत आहेस? लग्नानंतरच्या तिच्या पहिल्या वाढदिवसाची खूप स्वप्न बघितली होती शीतलने, पण तिची सगळी स्वप्न मातीमोल झाली. तिने मनातल्या मनात खूप कल्पना केल्या होत्या की त्या दिवशी रवी लवकर उठून तिला एखादं छान गिफ्ट देतील आणि ती झालं गेलं सगळं विसरून त्यांना माफ करेल, सगळा राग अपमान विसरून जाईल. रवी एक दिवसाची सुट्टी घेऊन तिला एखादं छान सरप्राईज देतील. तिच्या मैत्रिणी घरी आल्यावर सगळे गप्पा मारत खूप मजा मस्ती करतील आणि शुभम पण खूप खुश होईल. सगळ्यांना असं मजेत आनंदात हसताना बघून तिच्या सासऱ्यांना आनंद वाटेल की त्यांनी घेतलेला निर्णय चुकीचा नव्हता. काय काय विचार केला होता तिने, पण सगळा धुळीला मिळाला. शीतल उदास होऊन तडफडत तिच्या नवऱ्याला म्हणाली, मॅच्युअर होण्याची शिक्षा तर भोगत आहे मी. आज मी दुसऱ्या कुठल्या तरी घरात सून म्हणून गेले असते तर हा रोज रोज अपमान सहन करण्याची वेळ आली नसती माझ्यावर. दुसरी बायको आहे ना, त्यामुळे माझ्या भावनांची तुम्हाला काहीच किंमत नाही. पण तिचं बोलणं ऐकून घ्यायला रवी तिथे होताच कुठे. तो तर कधीच विषय तिथेच संपवून त्याच्या खोलीत आरामात टी व्ही बघत बसला होता. दुसऱ्या दिवशी उठल्यावर शीतल तिच्या सासऱ्यांच्या पाया पडली. तिच्या सासऱ्यांनी तिला खूप आशीर्वाद दिले. ते म्हणाले, बाळा खूप खुश राहा, सुखात राहा, तुला कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये. तू आल्यापासून या घराला घरपण आले आहे. आणि हो ऐक सुनबाई, तुझ्या मैत्रिणी घरी यायच्या अगोदर तुझ्या आईच्या घरी जाऊन तुझ्या आईला भेटून ये. तुझ्या आई-बाबा पण तुझी वाट बघत असतील. रवी ऑफिसला गेला, नाहीतर तुम्ही तिघे पटकन जाऊन परत घरी आला असता. शीतल म्हणाली, असू दे बाबा, काहीच प्रॉब्लेम नाही, मी रिक्षा करून जाईल. असं म्हणत ती हसली. नव्या कपड्यात पाच महिन्यांचा शुभम अजूनच छान दिसत होता. गुलाबी रंगाची साडी शीतलवर शोभून दिसत होती. रिक्षा घराच्या बाहेर थांबताच तिची आई पळत घरातून बाहेर आली. मग शीतलने शुभमला आईकडे देऊन आई वडिलांच्या पाया पडली. तिचे बाबा म्हणाले, शीतल, जावी बापू आले असते तर बरं झालं असतं.
बाबांचं बोलणं ऐकून शीतल तिच्या आईबाबांना दिलासा देण्यासाठी आणि स्वतःचा मान जपण्यासाठी त्यांच्याशी खोटं बोलली. ती म्हणाली, बाबा यांना पण यायची खूप इच्छा होती, पण त्यांना सुट्टी मिळाली नाही. ती खोटं बोलण्यात खूप तयार झाली होती. थोड्या वेळानंतर तिचे बाबा शुभमला फिरायला घेऊन बाहेर गेले. ते गेल्यानंतर आईला शीतलला विचारायची संधी मिळाली. तिची आई म्हणाली, खरं सांग शीतल, तू खुश तर आहेस ना? रवी तुझ्याशी कसे वागतात? नीट तर वागतो ना? शीतल म्हणाली, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे. तिची आई म्हणाली, सगळं ठीक आहे तर मग तू उदास का वाटत आहेस? शीतल म्हणाली, आई रात्री शुभम झोपून ते कुठे देतो? माझी झोप पूर्ण होत नाही म्हणून सकाळी उठल्यावर पण थकल्यासारखी वाटत असते. तिची आई म्हणाली, शीतल हे सगळं तर ठीक आहे, पण. आईच्या मनात असलेले प्रश्न खूप काही सांगून गेले. शीतल चिडून म्हणाली, पण काय आई, मी कधी काही बोलले का? तिची आई म्हणाली, बाळा तू कधी काही बोलली नाहीस म्हणून तर ही जी तुझी काही न सांगण्याची सवय आहे ना, म्हणून तर मला भीती वाटते. शीतल तू अगोदरपासून अशी आहेस, मनातली गोष्ट मनात दाबून ठेवणाऱ्यांमधली. तू मनात सगळं साठवून जगत राहशील, पण तुझा त्रास दुःख कोणाला सांगणार नाहीस. शीतल आम्हाला कळत नाही का तू हे लग्न फक्त आमच्या इच्छेचा मान राखण्यासाठी केलं आहेस? हे सगळं ऐकून शीतल उदास स्वरात म्हणाली, आई आता जुन्या घडून गेलेल्या गोष्टी उकरून काढण्यात काय फायदा? तिची आई जवळजवळ रागात ओरडत म्हणाली, कारण अजून तू जिवंत आहेस आणि तुझ्या कुटुंबासोबत हसून खेळून सुखी राहावी एवढीच आमची इच्छा आहे. एका मुलीला तर आम्ही गमावले आहे आणि पुढे जर काही चुकीचं वाईट घडलं तर आम्ही ते सहन करू शकणार नाही. असं बोलताना तिच्या आईचा आवाज भरून आला होता. त्या त्यांच्या डोळ्यातले पाणी हाताने लपवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यात त्या असमर्थ राहिल्या. शीतल आईच्या खांद्यावर हात ठेवून तिला दिलासा देत म्हणाली, सॉरी आई, आज मी तुला रडवलं. मी म्हणाले ना सगळं काही ठीक आहे, तू उगाचच काळजी करत असतेस. मग आई सांग, आज तू माझ्यासाठी खायला काय बनवलं आहेस? तिच्या आईने डोळ्यातलं पाणी पुसलं, नाश्त्याची प्लेट भरायला सुरुवात केली. तोपर्यंत तिचे बाबा पण शुभमला बाहेरून फिरून घेऊन घरी परत आले. तिच्या आईने शीतलच्या मैत्रिणीसाठी पण गाजरांचा हलवा, केक, मिठाई सगळं काही पॅक करून दिलं आणि तिचे बाबा तिला तिच्या सासरी तिच्या घरी सोडायला आले. सासरी आल्यावर तिचे बाबा आणि सासरे गप्पा मारत बाहेर अंगणात बसले होते. आज दोन महिन्यानंतर शीतल मोकळ्या मनाने हसत होती. नाहीतर लग्नानंतर तिचं आयुष्य एक वाईट स्वप्न बनून राहिलं होतं. तिच्या मोठ्या बहिणीचा अचानक अपघात झाला, त्यात ती सगळ्यांना सोडून गेली आणि सगळ्यांच्या आयुष्यातला आनंद उडून गेला. तिच्या आई-बाबा आणि सासरे यांना कळतच नव्हतं की दीपा गेलेल्याचं दुःख करावं का रवी आणि शुभम जगले याचा आनंद साजरा करावा.
शीतलने तिच्या इच्छेने त्या लहान शुभमची जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली होती. बायकोच्या अशा अचानक जाण्यामुळे रवी पूर्णपणे तुटून गेला होता. छोट्या छोट्या गोष्टींवरून रागवणे, चिडचिड करायला लागला होता. घरातल्या मोठ्या लोकांनी विचार केला की रवीचं दुसरं लग्न करून दिले तर तो पहिल्यासारखा परत जगायला लागेल आणि त्यांना यासाठी शीतलशिवाय दुसरा चांगला पर्याय दिसत नव्हता. घरातल्या मोठ्यांनी तिला या लग्नासाठी विचारल्यावर ती नाही बोलू शकली नाही आणि लग्न करून रवीची दुसरी बायको बनून या घरात आली. हे घर कधी तिच्या बहिणीचं होतं. दीपा खूप आनंदी, हसून खेळून राहणारी, मोकळ्या स्वभावाची मुलगी होती. तो तिला शांत असणाऱ्या शीतलमध्ये शोधण्याचा त्याचा प्रयत्न असफल राहिला. हळूहळू घरातलं त्याचं वागणं बदलायला लागलं. तो घरात फक्त जेवण्यासाठी, त्याची कर्तव्य पूर्ण करण्यासाठी, पैसा, सामान आणून देणे आणि आराम करणे एवढंच तो करत होता. शीतलबद्दल असलेला त्याचा राग, कडवटपणा, तिचा सारखा सारखा करत असलेला अपमान, हे सगळं करताना कधीकधी त्याला स्वतः अपराधी असल्यासारखे वाटत असायचे. पण लगेच तो त्यातून बाहेर यायचा. पण हो, रवी तिच्याशी असा वागत असल्यामुळे हळूहळू शीतल त्याच्यापासून दूर जायला लागली होती. नवऱ्याच्या अशा वागण्याचा त्रास होत असून पण शीतल त्या लहान शुभमचे हसणं, खेळणं, बागडणं आणि तिच्या सासऱ्यांकडे बघून त्यांच्या आधाराने ती तिचा नवीन संसार वाचवण्याचा एकटी प्रयत्न करत होती. त्या दिवशी रवी शीतलने आशा केली नसताना पण वेळेवर घरी आला. त्याला असं अचानक बघून तिच्या मैत्रिणींनी तिच्या चेष्टा करायला लागल्या आणि म्हणाल्या, तू तर बोलत होतीस की भाऊजी आज येणार नाहीत म्हणून. घरी आल्यावर रवी शीतलच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत बसला. आनंदी वातावरणात तिच्या मैत्रिणी खुशीत आनंदात तिच्या घरातून तिला बाय करून आपापल्या घरी गेल्या. जाता जाता तिच्या मैत्रिणी म्हणाल्या, भाऊजी शीतलसोबत आमच्या घरी नक्की या. हे ऐकून रवी म्हणाला, हो हो नक्की येईन. नवऱ्याचं असं अचानक येणं, सगळ्यांच्या समोर तिचं अस्तित्व नाकारणारा रवी तिचा नवरा आज एवढा हसमुख आणि आनंदी कसा काय झाला होता. रात्री शीतल शुभमच्या अंगावर टाकत नवऱ्याला म्हणाली, thank you रवी, आज घरी लवकर आल्याबद्दल. रवी प्रत्येक वेळीसारखा कडवटपणा घेऊन म्हणाला, यात thank you म्हणायची काय गरज आहे, मी फक्त माझं कर्तव्य पूर्ण केलं आहे. शीतल म्हणाली, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडले. मग मस्करी करत म्हणाली, मग माझं गिफ्ट कुठं आहे? रवी म्हणाला, गिफ्ट? कसलं गिफ्ट? मी तुझ्या मैत्रिणीसोबत जरा हसून काय बोललो, तुझी तर हिंमतच वाढायला लागली. या घरात कुठल्या गोष्टीची कमी आहे का तुला, जे तुला अजून एक गिफ्ट हवे आहे? या सगळ्याची अपेक्षा करू नकोस माझ्याकडून. शीतल आज पहिल्यांदा नवऱ्यासमोर मोठ्या आवाजात बोलली. ती म्हणाली, मी असं काय बोलले की तुम्ही रागाने एवढे लाल झाला आहात? रवी फणफणत म्हणाला, मी रागाने लाल झालो आहे? तुझी अशी बोलण्याची हिंमतच कशी झाली?
शीतल म्हणाली, रवी, सहन करण्याची पण एक सीमा असते. मागच्या दोन महिन्यांपासून मी तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला पहिल्यासारखं आनंदी करण्याचा प्रयत्न करत आहे. पण तुम्ही तर स्वतःला एका पिंजऱ्यात बंद करून घेतलं आहे. ना तुम्ही स्वतः त्यातून बाहेर येत आहात आणि नाही मला तुमच्या जवळ येऊन देत आहात. ताई जाण्याचं दुःख फक्त तुम्हाला एकट्यालाच नाही तर आम्हाला सगळ्यांना झालं आहे. आता मी हे सगळं सहन करून करून तुटत चालले आहे. आता मी यापेक्षा जास्त अजून नाही सहन करू शकत. तुमच्या अशा वागण्याला कंटाळून मी कधीच घर सोडून गेले असते, पण बाबांच्या प्रेमाने आणि त्या शुभमकडे बघून मी असं केलं नाही. तुम्ही मला या घरात सहन करू शकत नाही तर मी हे घर सोडून निघून जाते. उद्या सकाळी मी शुभमला घेऊन माझ्या आईच्या घरी निघून जाणार आहे. असं बोलताना तिचा आवाज थरथरत होता. ती धपकन एकदम बेडवर बसली. रवी रागात पाय आपटत उशी घेऊन खोलीतून बाहेर हॉलमध्ये जाऊन सोफ्यावर झोपला. शीतल विचार करायला लागली. शीतल विचार करायला लागली, मी काही न बोलणारी बाहुली तर नाही आहे. तिला त्रास होत असून पण ती काही बोलणार नाही आणि सगळं शांतपणे सहन करत राहील. रागात रडत ती विचार करत होती आणि त्यातच तिला खूप ताप आला. रात्री कधी त्या विचारात रडत तिला झोप लागली तिचं तिलाच समजलं नाही. सकाळी जाग आली तेव्हा घड्याळात सात वाजले होते. शुभम शांत झोपला होता. तिचं डोकं रडल्यामुळे खूप दुखत होतं. तिने उठण्याचा प्रयत्न केला. तिला उठलेली बघून रवी लगेच आत आला. त्याला बघून शीतलने तिरस्काराने तोंड फिरवलं. रवीने तिच्या डोक्याला हात लावला आणि म्हणाला, अरे तुला तर खूप ताप आला आहे. ती डोळे बंद करून शांतपणे झोपून राहिली. रवी म्हणाला, हा चहा घे आणि पी. शीतल कमजोर आवाजात म्हणाली, कामवाल्या मावश्या आल्यात का? रवी म्हणाला, नाही. मग शीतल म्हणाली, हा चहा कोणी बनवला? रवी म्हणाला, का मी नाही बनवू शकत का? असं म्हणत हसत त्याने बिस्किट असलेली प्लेट तिच्या समोर केली. शीतल म्हणाली, एक मिनिट मी फ्रेश होऊन येते. असं म्हणत ती उठायला गेली तशी तिला चक्कर आली आणि ती तिथेच बेडवर खाली बसली. मग रवी तिला पकडून बाथरूमपर्यंत घेऊन गेला. ती कशीतरी स्वतःला सावरत फ्रेश होऊन बाहेर आली तर रवी बाहेर टॉवेल हातात घेऊन उभा होता. शीतल चहा पिऊन परत झोपली. रवी तिच्याजवळ तसाच बसून राहिला. काल रात्री घडलेली घटना आणि आज रवीचे बदललेले रूप त्याचा ताळमेळ बसवता बसवता तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ते बघून रवी म्हणाला, प्लीज शीतल, तू रडू नकोस, नाहीतर तुझी तब्येत अजून खराब होईल. रवीला अशी तिची चिंता करताना बघून ती आतपर्यंत हलून गेली.
ती विचार करत होती, यातलं रवीचं खरं रूप नक्की कुठलं आहे. रवी तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, काल जे झालं त्यासाठी सॉरी शीतल. काल मी माझ्या सगळ्या हद्द पार केल्या. आजपर्यंत तुला त्रास देऊन मला आनंद मिळत होता. दीपा गेल्यानंतर मी पूर्णपणे तुटून गेलो होतो. तू तीच होतीस. तू माझा तुटलेला संसार, माझं घर परत बसवलंस. माझ्या बाबांना, मुलाला सांभाळलंस. नातेवाईक पाहुणे तुझी प्रशंसा करताना थकत नव्हते आणि हे बघून मला खूप त्रास होत होता. पण ही प्रशंसा मिळवण्याच्या अगोदर तू तुझी सगळी स्वप्न, तुझ्या सगळ्या इच्छा मारून टाकल्या होत्यास. ही छोटीशी गोष्ट मी समजू शकलो नाही. रोज छोट्या छोट्या गोष्टींवरून तुझा अपमान करून मला थोडा वेळासाठी माझ्या मनाला शांती मिळायची, पण हे माझं वागणं मला स्वतःला आतून तोडत होतं. मी एवढा वाईट तर नाही आहे, पण हो, मी माझा सगळा राग तुझ्यावर काढत होतो. तू केलेला त्याग मी कधीच बघू शकलो नाही. काल जेव्हा तू घर सोडून जायचं बोलली तेव्हा ती गोष्ट मला सहन झाली नाही. एक क्षण रवी थांबला आणि परत म्हणाला, शीतल, आता तुझ्याशिवाय जगण्याची मी कल्पना पण करू शकत नाही. रवी असं बोलता शीतल एकटक त्याच्याकडे बघत राहिली. तेवढ्यात खोलीच्या बाहेर वडिलांची चाहूल ऐकून रवी झटकन उभा राहिला. त्याचे वडील म्हणाले, रवी, डॉक्टरांशी माझं बोलणं झालं आहे. ते अर्ध्या तासात दवाखान्यात येतील. शीतल बाळा, तू शुभमची काळजी करू नकोस. तो माझ्यासोबत खेळत आहे. हे ऐकून शीतल म्हणाली, हो बाबा. रवी म्हणाला, शीतल, तू आवरून घे, दहा मिनिटात आपल्याला दवाखान्यात जायचं आहे. शीतल हो म्हणाली. आवरण्यासाठी शीतल बेडवरून उठली तर तिने बघितलं की तिच्या नवऱ्याने तिचा ड्रेस कपाटातून बाहेर काढून ठेवला होता आणि बाजूला लाल गुलाबाचे फूल ठेवले होते. शीतल विचार करायला लागली की ते हे स्वप्न तर बघत नाही ना. दवाखान्यातून घरी येताना ती म्हणाली, तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होत असेल ना? रवी म्हणाला, नाही, आज मी ऑफिसला सुट्टी घेतली आहे. हे ऐकून शीतल जरा रिलॅक्स झाली आणि गालातल्या गालात हळूच हसली. हा विचार तिच्या डोक्यात फिरत होता की जर नवऱ्याने तिला वाढदिवसाचे कुठलेही किमती गिफ्ट दिले नव्हते, पण आज त्याचं खरं प्रेम मिळालं, त्याचा विश्वास मिळाला. तिच्यासाठी हेच तिच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गिफ्ट होतं. शीतलच्या डोळ्यात आज अश्रू होते, पण ते आनंदाचे होते. आज तिला तिच्या नवऱ्याचे खरे प्रेम मिळाले होते आणि ती खूप आनंदात होती.